आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 2025मध्ये 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्र हा शिवाच्या उपासनेमधला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी अनेक शिवभक्त उपवास किंवा अनेक सेवा ज्या असतात भोलेनाथांच्या, तर त्या करत असतात. बघा, या महाशिवरात्रीच्या व्रतामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक सुखांची प्राप्ती आपल्याला होते. पण या महाशिवरात्रीच्या उपवासाचे काही नियम आहेत, ते आपण आज बघणार आहोत. तर महाशिवरात्र 26 फेब्रुवारी रोजी आलेले आहे. तर महाशिवरात्रीला जर तुम्ही उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरी देखील हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. पहिल्यांदा तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान करून घ्यायचे आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आणि त्याचबरोबर गंगाजल मिक्स करून आपल्याला अशा या पाण्याने स्नान करून घ्यायचे आहे. काळे तीळ किंवा गंगाजल वापरणं शक्य नसेल तर गोमूत्राचे 4-5 थेंब टाकून तुम्हाला अशा पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. तर ही गोष्ट सगळ्यांनी करायची आहे. जर तुम्ही उपवास करणार असाल तर तुम्ही फलाहार करू शकता. म्हणजे जी फळं असतात, सफरचंद, केळी, पेरू ही फळं तुम्ही तुमच्या सेवनामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर दुधाचं सेवन तुम्ही करू शकता. ज्यांना फलाहार करायचा आहे फक्त ते दूध, फळं खाऊ शकतात आणि ज्यांना फलाहार नाही करायचा आहे ते फराळाचं देखील खाऊ शकतात. फराळाच्या पदार्थांमध्ये बघा, वरई जी असते, काही भागामध्ये त्याला भगर म्हणतात, तर भगरीचे सेवन करणे वर्ज्य असते. महादेवाचा कुठलाही उपवास असू द्यात, व्रत असू द्यात, तर त्या व्रतासाठी भगरीचे म्हणजेच वरईचे सेवन करणे वर्ज्य मानले जाते. पण काही भागांमध्ये वरईचे सेवन केले जाते. जर तुमच्या भागामध्ये वरईचे सेवन केले जात नाही तर तुम्ही ते करू नका आणि जर वरईचे सेवन केले जाते तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी वरई ही वर्ज्य मानली जाते महादेवाच्या उपवासासाठी. त्यामुळे शक्यतो वरई म्हणजे जी भगर असते ती आपल्याला महाशिवरात्री दिवशी खायची नाही आहे. मग तुम्ही उपवासाचे इतर पदार्थ जे असतात ते खाऊ शकता. जास्त तळलेले तेलकट पदार्थ जे आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे जास्त ॲसिडिटीचं प्रमाण वाढू शकतं आणि आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे बघा, जी पाणीयुक्त अशी फळं आहेत, पाण्याचं प्रमाण भरपूर असतं फळांमध्ये, त्यामुळे ती तुम्ही खाऊ शकता. जास्त तळलेलं, तिखट, तेलकट आपल्याला खायचं नाही आहे. खूप जास्त आंबट पदार्थ देखील आपल्याला या उपवासा दिवशी खायचे नाही आहेत. उपवासाला दही, ताक हे खाल्लं जातं, पण बघा प्रमाण हे आपल्याला खूप कमी ठेवायचं आहे. तुम्ही गोड पदार्थ जास्त खाऊ शकता. गोड पदार्थामुळे आपल्या शरीराला चांगली एनर्जी पण मिळते आणि एक थकवा जो असतो तो जाणवत नाही. तर त्यामुळे तुम्ही गोड पदार्थांचं सेवन या उपवासा दिवशी करू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही राजगिऱ्याचे लाडू किंवा शेंगदाण्याचे लाडू हे देखील खाऊ शकता. महाशिवरात्री दिवशी जरी तुम्ही उपवास केला असेल किंवा नसेल तरी देखील बाहेरचे जे पदार्थ आहेत ते खाणं टाळायचं आहे आपल्याला. म्हणजे जरी उपवास तुमचा नसेल तरी देखील हॉटेलचं जेवण मागवून ते तुम्ही खाऊ नका. कारण बघा अशा या हॉटेलच्या जेवणामध्ये भरपूर तेलाचं प्रमाण असतं आणि त्याचबरोबर हॉटेल म्हटल्यावरती ते कसल्या प्रकारची भांडी वापरतायत, म्हणजे मिक्स असेल त्या हॉटेलमध्ये व्हेज नॉनव्हेज, तर जी भांडी असतात ती एकच वापरली जाण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा आपल्याला असे उपवासाच्या दिवशी चुकूनही हॉटेलचं जेवण जेवायचं नाही. आणि जरी उपवास असेल आपला, आपण काय म्हणतो की समजा तुम्हाला बाहेर जावं लागलेलं आहे महाशिवरात्री दिवशी, मग आपण उपवासाचे पदार्थ हॉटेलमध्ये खातो. पण बघा त्या उपवासाच्या पदार्थांमध्ये बऱ्याच वेळेला जिरं टाकलं जातं. त्यामुळे बघा काही जणांना जिरे किंवा कोथिंबीर उपवासाला चालत नाहीत आणि जर आपण असे पदार्थ खाल्ले की ज्यामध्ये जिरे आहे, कोथिंबीर आहे आणि जे आपण उपवासाला सेवन करत नाही, तर बघा आपलं जे व्रत आहे तर ते पूर्णत्वाला जात नाही. त्यामुळे बघा शक्यतो हॉटेलमध्ये उपवासाचे किंवा बिनउपवासाचे पदार्थ खाणं महाशिवरात्रीच्या दिवशी टाळायचं आहे. तुम्ही घरामध्ये खिचडी बनवा किंवा काहीही शेंगदाण्याचे लाडू बनवा, ते खावा चालेल, किंवा फळं तुम्ही सेवन केली तरीही चालेल, दूध सेवन करा. पण आपल्याला अशा प्रकारे बाहेरचे शक्यतो पदार्थ हे टाळायचे आहेत. महाशिवरात्री दिवशी आपल्या घरामध्ये जी शिवपिंड असते तर शिवपिंडीचं पूजन करायचं आहे. महादेवांचं पूजन या दिवशी करायचं आहे. महाशिवरात्री दिवशी 4 प्रहरांमध्ये हे पूजन केले तर खूप शुभ मानले जाते. किंवा तुम्ही हे पूजन जे आहे ते प्रदोष काळामध्ये करू शकता, म्हणजे संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये करू शकता. किंवा संध्याकाळी तुम्हाला काही कारणांमुळे वेळ मिळणार नाही आहे पूजेसाठी, तर तुम्ही सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून देखील शिवपूजन करू शकता. या दिवशी महाशिवरात्री दिवशी काही गोष्टी शिवाला अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामध्ये बघा पहिलं आहे भस्म, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं पान, बेलाचं फळ, त्याचबरोबर तांदूळ. तांदूळ अर्पण करताना ते पांढरे असावे, तुटलेले नसावे, त्याला हळद कुंकू लावून अक्षता बनवायच्या नाहीत, तर पांढरे तांदूळच आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर उसाचा रस, मध, साखर, दही, दूध, तूप, गहू हे शिवाला अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. या गोष्टी तुम्ही आपल्या घरामध्ये जी शिवपिंड असते, जे शिवपूजन आपण करणार आहोत तेव्हा तुम्ही अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही सातत्याने सुरू ठेवायचा आहे. त्याचबरोबर जी पांढरी मिठाई असते, पेढे असतील किंवा बासुंदी असेल, खीर असेल तर ते तुम्ही शिवाला अर्पण करू शकता नैवेद्य स्वरूपामध्ये. त्याचबरोबर चुरम्याचे लाडू देखील आपल्याला या दिवशी बनवायचे आहेत. हे चुरम्याचे लाडू तुम्ही संध्याकाळी बनवले तरी चालतील. चुरम्याचे लाडू म्हणजे काय, तर जी चपाती असते, कणकेची चपाती, तर ती घ्यायची, ती मिक्सरला बारीक करायची, त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा, थोडंसं तूप टाकायचं आणि याचे लाडू बनवून तुम्ही नैवेद्य स्वरूपामध्ये हे चुरम्याचे लाडू जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहेत शिवाला. तर हे पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर जे अर्पण केलेले पदार्थ आहेत किंवा वस्तू आहेत जे आपण शिवपिंडीवर अर्पण करत असतो ते आपल्याला सेवन करायचे नाहीत, तर ते तुम्ही नंतर गाईला खाऊ घालू शकता किंवा मग तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, पण आपल्याला ते सेवन करायचे नसतात. महाशिवरात्री दिवशी अभिषेक करण्याचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे शिवपिंडीवर तुम्ही जल अभिषेक, त्याचबरोबर दुग्धाभिषेक म्हणजे दुधाचा अभिषेक नक्की करायचा आहे. आणि बघा त्याचबरोबर आपल्याला शिवालयामध्ये जाऊन तिथे देखील दर्शन घ्यायचं आहे. शिवालयामध्ये जाणं शक्य नाही आहे तर तुम्ही घरच्या घरी शिवपिंडीची पूजा करा, मनोभावे पूजा करा. उपवास करणं शक्य नाही आहे तुम्हाला, तुम्ही फक्त शिवाची पूजा करा, त्याचबरोबर जप करा, ध्यान करा शिवाचं, तरीही चालेल. तुम्ही जर आजारी असाल, डायबिटीज पेशंट असाल किंवा मग अजून तुम्हाला काहीतरी आरोग्याच्या तक्रारी आहेत तर तुम्ही बघा उपवास न करता फक्त शिवाची पूजा करून शिवाची उपासना केली, मंत्रस्तोत्र म्हटले तरीही चालेल. जर तुम्ही प्रेग्नंट आहात किंवा मग छोटं बाळ आहे तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला उपवास करायचा नाही आहे. तर आपण फक्त पूजा करून शिवाची जी आराधना आहे ती करायची आहे, सेवा उपासना करायची आहे, मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. महाशिवरात्री दिवशी कांदा लसूण खाणं वर्ज्य आहे, त्यामुळे बघा कांदा लसणाचा वापर आपल्याला स्वयंपाकामध्ये करायचा नाही. कांदा लसूण विरहित जेवण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील कांदा लसूण विरहित जेवणच आपल्याला बनवायचं आहे, सात्विक जेवण बनवायचं आहे. खूप जास्त तेलकट किंवा तामसी आहार, तिखट असं खायचं नाही.
महाशिवरात्री दिवशी जागरणाला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे रात्रीचे जागरण करून तुम्ही शिवलीलामृताचे जर पठण केले तर त्याचे खूप शुभफळ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात देखील शिवलीलामृताचं पठण करू शकता. शिवलीलामृत वाचणं शक्य नाही आहे तर तुम्ही ते शिवपिंडीसमोर बसून अवश्य ते श्रवण तरी करायचं आहे, ऐकायचं तरी आहे. किंवा मग एवढा वेळ नसेल तर शिवलीलामृतामधला 11वा अध्याय तरी प्रत्येकाने जरूर वाचायचा आहे किंवा ऐकायचा आहे. शिवस्तुती जरूर या दिवशी म्हणायची आहे आणि शिवाची आरती आपल्याला करायची आहे. कापूर आरती करण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्री दिवशी सकाळ संध्याकाळ आपल्याला महादेवाची कापूर आरती ही करायची आहे. महाशिवरात्री दिवशी जर स्त्रियांना पिरियड्स असतील तर त्या दिवशी तुम्ही पूजा किंवा इतर सेवा न करता फक्त उपवास करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कुठे बाहेर गावी जावं लागणार असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा करून जाऊ शकता किंवा आल्यावर पूजा करू शकता महादेवाची आणि उपवास हा करू शकता. शिवपिंडीवर आपल्याला चंपा किंवा मग केवड्याची जी फुलं आहेत ती अर्पण करायची नाहीत. असं म्हटलं जातं की या फुलांना श्राप देण्यात आलेला आहे, त्यामुळे या महादेवाच्या पिंडीवरती या फुलांना वाहणं वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर नारळ पाणी देखील आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं नाही. या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक करण्याला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे रुद्राभिषेक देखील तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्री दिवशी आपल्याला बेलाची पानं जी आहेत ती तोडायची नाही, ती तुम्ही आदल्या दिवशी तोडू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्री दिवशी आपल्याला डोक्यावरून स्नान करायचे नाही, म्हणजे केस धुवायचे नाही आहेत, तर केस तुम्ही आदल्या दिवशी धुवू शकता. त्याचबरोबर आपल्याला शंकराबरोबरच पार्वतीची देखील पूजा करायची आहे. आपल्याला पार्वतीची ओटी भरायची आहे. साज शृंगाराचे साहित्य देखील आपण तिथे अर्पण करू शकतो. आणि बघा, पार्वती स्वरूप म्हणून एका सवाष्णीला तुम्ही ही जे आपण ओटी अर्पण केलेली असते तर ती आपण देऊ शकतो. पार्वती म्हणजेच तुम्ही अन्नपूर्णा देवीचं पूजन महाशिवरात्री दिवशी शिवपूजनामध्ये केलं तरी चालेल. आणि तिथेच तुम्ही पार्वती देवीची ओटी भरू शकता. शृंगाराचं साहित्य हे तिथे ओटीमध्ये ठेवू शकता आणि नंतर एखाद्या सवाष्णीला तुम्ही ते देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही विधिवत पूजन करायचं आहे. जरी तुम्हाला उपवास जमला नाही तरी हे सगळे नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि यानुसार महाशिवरात्री आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी महाशिवरात्रीची कथा ऐकण्याला, वाचण्याला महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला कुठलेच तामसी पदार्थांचं सेवन करायचं नाही, मांसाहार त्याचबरोबर मद्यपान सेवन करायचं नाही, कोणाशी भांडण तंटा करायची नाही, कोणाचा अपमान होईल असं वागायचं नाही. या दिवशी गाय असेल किंवा जे मुके प्राणी आहेत, म्हैस किंवा मग बैल यांना हिरवा चारा तुम्ही खाऊ घालायचा आहे. मुक्या प्राण्यांना इजा होईल असं आपल्याला वागायचं नाही. तर हे काही नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. शिवपूजन करत असताना आपल्याला कपाळाला भस्म लावायचा आहे किंवा तुम्ही चंदन गंध लावू शकता. हळद कुंकू आपल्याला लावायचं नाही आहे शिवपिंडीला पण आणि स्वतःला. त्याचबरोबर भस्म अंगाला लावून आपल्याला शिवपूजन करायचं आहे. महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 12च्या आत आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तो गोड पदार्थावर सोडावा, जसं की खीर, बासुंदी असेल किंवा चुरमाचे लाडू असेल तर त्यावरती आपल्याला सोडायचा आहे उपवास. आणि उपवास सोडताना कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि नक्कीच या माहितीचा उपयोग सर्वांना होईल.